घाटनदेवीचा एक महिमा असा आहे, जी देवी ही प्रत्येक भक्ताच्या पाठीशी उभी असते.
कुल्फी खाई पायी शिर्डीला जाई मावा कुल्फी खाई.
साई ने बुलाया और साई भक्त के लिए स्प्रे लेके साई खुद आया.
घाटन देवीचं दर्शन करू आणि मन तृप्त करू. मुंबई ते शिर्डी पालखी पदयात्रा सोहळा 2025, श्री दत्तसाई मंदिर, आंबोली, अंधेरी पश्चिम, साईरथ संकल्पना, श्री साई संतोषी सेवा समिती यांच्यासोबत हा पालखी प्रवास. आजचा दिवस हा काही खास आहे, कारण आजच्या दिवशी कसारा घाट आहे. खर्डी ते कसारा असा आपला हा प्रवास आणि भक्तिमय वातावरणातला हा असा हा प्रवास आणि कसारा घाट, घाट बोलला तर सगळीजण घाबरतातच, ती चालवताना पण घाबरतात. तर या घाटातला प्रवास.
ओम साईराम. गेली 20-22 वर्ष आम्ही पालखी पदयात्रा चालत असतो. साईरथ संकल्पना ही का आठवली माहिती आहे? कारण कसारा घाटात आपण चालतो तेव्हा सर्व पदयात्री थकलेले असतात, त्यांना घाट चढायला अवघड जात असतो.
आवाज जाणार.
त्या कारणाने आम्ही साईरथ संकल्पना चालू केली, ज्या कारणाने जे साई भक्तीमध्ये गाणी लावत साई पदयात्री त्याच्या मागोमाग चालतात, नाचतात आणि आपला थकवा दूर करत कसारा घाट लवकरात लवकर पार करून घाटनदेवीचं दर्शन घेतात. कारण घाटनदेवीचा एक महिमा असा आहे, जी देवी ही प्रत्येक भक्ताच्या पाठीशी उभी असते, तीच त्यांच्या पायात बळ देते, ती त्यांना सुखरूप आपल्या घाटापर्यंत आपल्या चरणाशी घेऊन येते. ह्यावर्षी पण ती अशीच करेल, आमच्या सर्व साई भक्तांपाठीशी उभी राहील. मी एकच सांगेन, साई पालखी पदयात्रा प्रत्येकाने एकदा ना एकदा करावी, कारण साईवारी खरंच सुखद अनुभवाची आहे. एकदा ना एकदा तरी वारी करावी. ओम साईराम.
तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा आणि व्हिडिओ हा संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि ह्या जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम साईराम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओ ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साई महाराज की जय.
साई बाबा की
जय.
सच्चिदानंद सद्गुरु कसारा घाटाच्या प्रवासात आता आपण छोटे बाबा इथे आलोय आणि इथे आता नारळ देऊन मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार.
चप्पल कोणी काढली वरती? नारळ सरळ ठेव.
जोडोने कर चरणी ठेविला माता वैष्णवी विनंती माझे सद्गुरुनाथा. असो नसो भावालो तुझी आठाया कृपा दृष्टी पाय मुझकडे सद्गुरु राया. अखंडित असावे ऐसे वाटते पायी सांडून संकोच टाव थोडासा देई. तुका म्हणे देह माझी वेडी वाकडी नामे बापाच्या तुम्ही आपल्या तुम्ही. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राज योगराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. छोटे बाबा की जय. दत्तात्रय स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
गणपती बाप्पा
मोरया. पवनपुत्र हनुमान की जय.
तर आता आपण कसारा घाटाच्या पायथ्याशी आलो आहे. आता आज इथे नाश्ता आहे, नाश्ता वगैरे करणार आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात होणार. आज नाश्त्याला काय अल्पेश?
साईराम, आज नाश्त्याला आज इडली आहे. आता इडलीचा नाश्ता सर्वांनी आता केलेला आहे. आता थोड्या वेळाने आता पायथ्याशी नारळ आणि पूजा हे करून आम्ही आता कसारा घाटाला सुरुवात करू.
घाटाच्या खाली आता नाश्ता आलाय आणि नाश्ता करून कसारा घाटाचे ते नारळ देऊन नंतर मग कसारा घाट चालायला सुरुवात करणार. ही पदयात्रा सोहळा कसारा घाट चढताना कसारा घाटाला जो मान दिला जातो तो आता मान बाबूदाते देत आहेत. सर्व पालखी पदयात्री आणि पालखी निशाण संपूर्ण एकत्र उभे राहून कसारा घाटाच्या सुरुवातीला देवाची आराधना करून घाट चढण्यास प्रारंभ करतात. त्याप्रमाणे सर्व पदयात्री एकत्र राहून
जोडोने कर चरणी ठेविला माता वैष्णवी विनंती माझे सद्गुरुनाथ.
असो नसो भाऊ आलो तुझी आठाया, कृपा दृष्टी पाय माझ्याकडे सद्गुरु राया. अखंडित असावे ऐसे वाटते पायी सांडुनी, संकोच ठाव तोडासा देई. तुका म्हणे देह माझी वेडी वाकडी, नामे बाबा पाशा हातुनी आपल्या तोंडी. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड
राजराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
श्री सच्चिदानंद ओम श्री दत्तात्रय स्वामी महाराज की जय. वैष्णवी देवी महादेव की जय.
चालू करून जरा साऊंड चालू करून घ्या. साऊंड चालू.
Kasara घाटात अर्ध्या रस्त्यावर आता आपण आलोय. सुंदर असा भक्तिमय प्रवास. पालखी बरीच पुढे गेली आहे आणि आम्ही थोडं मागे राहिलो. आपला भक्तिमय प्रवास करत करत आपण कसारा घाटनदेवी मंदिरात जाणार आणि घाटनदेवीचं दर्शन करणार. इथे समोरच कसारा घाटात कासवबावडी आहे, जिला कासवबावडी म्हणून नाव दिलं जातं. आणि आपल्या समोर आहेत अँटॉप हिल पालखी. ओम साईराम. अँटॉप हिलची पालखी सुद्धा आपल्या सोबत आहे, पण त्यांचा हॉल पुढे आहे आणि समोर जी दिसते ती कासवबावडी आहे. कसारा घाटातला साई भक्त बघायचंय तुम्हाला? कसारा घाटातला एक साई भक्त आईस्क्रीमवाला.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जय.
एक बारी खाई नाही तर दोन बारी खाई, दोन बारी खाई नाही तर बार बारी खाई, मावा कुल्फी खाई पायी शिर्डीला जाई, मावा कुल्फी खाई पायी शिर्डीला जाई, पायाला लेते फोड कुल्फी खाऊन थोडेसे गोड. अरे अध्यक्ष भाऊ साई भक्ताला घेऊ, अरे अध्यक्ष भाऊ साई भक्ताला घेऊ, मावा कुल्फी खाऊ
खाऊ
वा,
शिर्डीला जाऊ,
मावा कुल्फी खाऊ.
वाट वळणाची वनाची जंगल घाट, वाट वळणाची वनाची कसारा घाट, घाटा घाटातून कराली शाईन वाट. अरे अध्यक्ष भाऊ माझ्या पुढे राव पालखी खांद्यावर खांद्यावर नेऊ, पायी शिर्डीला जाऊ, मावा
आहा.
पायी शिर्डीला जाऊ, मावा कुल्फी खाऊ.
अरे पुढचा झेंडा, अरे पुढचा झेंडा पुढेच नेऊ आणि मागचा झेंडा फिरून पाहू, मावा कुल्फी खाऊ, पायी शिर्डीला जाऊ.
छपरीगिरी करने आता तुम्ही लोग को.
गिरी.
साई भक्ति छपरीगिरी नहीं है, साई भक्ति सेवा है.
छपरीगिरी कुछ आया होगा,
छपरीगिरी.
से कुछ आया होगा तो बुलावा आया है.
क्या डबल बारी चल क्या? खींचो खींचो.
साई का आदेश आया.
साई ने बुलाया और साई भक्त के लिए स्प्रे लेके साई खुद आया.
साई ने
चलो चलो चलो, हो गया.
साईंची लीला किती अगाध आहे बघा.
त्यांच्या पायात दुखापत झालेली.
आणि त्या पायात दुखापत झाली ती पण खाली, आणि दुसऱ्या साई भक्ताला समजलं वरती, वाट बघत थांबला वरती.
आणि मला इथं समज
तुला पण बसलाय ना. अरे दुखल्याशिवाय बसणार का माणूस?
बसला कोण आहे? रिलीफ प्लेवाला बसलाय.
हा, मग दुखले म्हणून बसला, नावापुरतं दाखवतो.
कसारा घाटाचा प्रवास आता संपतोय. आता आपण कसारा घाट संपवून वरती आलोय आणि समोरच आपल्या श्री घाटनदेवी मातेचं मंदिर. घाटनदेवीच्या मंदिरात जाऊ, घाटनदेवीचं दर्शन करू आणि मन तृप्त करू. आणि श्री साईनाथांमुळे हा घाटनदेवीचा प्रवास सुखरूप झाला आणि घाटनदेवीच्या चरणी आता नतमस्तक होऊन जणू काय ती घाटनदेवीच आमच्या पाठीशी उभे राहून सर्व साई भक्तांना सुखरूप ती वरती घेऊन आली. तिच्या चरणाशी आता आपण नतमस्तक होऊ आणि तिचे दर्शन घेऊन मन तृप्त करू. बोलू घाटनदेवी मातेच या विजय असो. तर तुम्हाला हा प्रवास कसा वाटतो कसारा घाटाचा, मला नक्की कमेंटमध्ये सांगा.